सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या 5 मार्चच्या भागामध्ये अतिशय जबरदस्त रोमांचक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता खऱ्या प्रेमाची जीत होऊन विशालची हार होत विशालची सगळी अंडी पिल्लू बाहेर काढून भर लग्नाच्या मंडपात मंडोळ्या बांधलेल्या सिंधूने आता विशालचा चेहरा समोर आणलेला असतो. तर आता सिंधूसोबत लग्न करत असताना मोठी भन्नाट आयडिया करून लाईट घालून आता सिंधूच्या जागी काजलला उभे करून आता विशालचे सिंधू आणि अन्वी काजलसोबत लग्न लावतात. आणि जेव्हा हे सत्य विशालला समजते तेव्हा सिंधूवर ओरडणाऱ्या विशालच्या खडकन कानाखाली जाळ काढून आता सर्व सत्य सिंधू जेव्हा रत्नपारख्यांसमोर आणते तेव्हा आता सिंधू कशी विशालची हकालपट्टी करते आणि आता राघवचा जीव वाचवून पुन्हा एकदा राघववर प्रेम दाखवून सिंधू कशी राघवची होते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता हॉस्पिटलमध्ये राघवचा जीव घेत असताना सिंधूने पुन्हा विशालला अडवलेले असते आणि विशालचा नकली दाढी केसांचा टोप आता सिंधूच्या हातात येऊन विशालचा खरा चेहरा सिंधूसमोर आलेला असतो. त्याच वेळेस दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलेल्या राघवला मात्र काजलने किडनॅप केलेले असते. आणि आता जेव्हा सिंधू ही आता विशालचे सर्व सत्य सांगण्यासाठी बाहेर जाऊ लागते त्याच वेळेस आता सिंधूच्या मोबाईलवरती विशाल तिला राघवला कसे किडनॅप केले हे दाखवतो आणि पुन्हा सिंधूला आता विशाल ब्लॅकमेल करतो. विशाल म्हणतो की राघवला जर तुला जिवंत बघावायचे असेल तर तुला माझ्याशी लग्न करावं लागेल आणि जर तू हे कुणाला सांगितलं तर आपला राघव या जगातून निघून जाईल, तेव्हा तू ठरव तुला काय करायचं. तेव्हा आता पुन्हा राघवचा जीव वाचवण्यासाठी सिंधू ही विशालशी लग्न करण्यासाठी तयार झालेली असते. तर आता इकडे काजलने राघवला तिच्या कस्टडीमध्ये ठेवलेले असते. व आता लगेचच लग्नाचा मुहूर्त काढून विशालच्या आईने विशालचे लगेच आता सिंधूसोबत लग्न ठरवलेले असते आणि आता सिंधू आणि विशालची हळद असते. तर आता इकडे सिंधूला हळद लागत असते तर तिकडे विशाल म्हणतो की आई, आता मला काही अजून रिस्क घ्यायची नाही आहे, तेव्हा आता मी ती रत्नपारख्यांच्या घरी जाऊनच हळद लावील, कारण त्यामुळे सिंधू काय करते हे मला बघता येईल. असे म्हणत आता विशाल हा पांढऱ्या कपड्यामध्ये हळद लावण्यासाठी रत्नपारख्यांच्या घरी आलेला असतो. विशालला बघून आता सर्वजण डचकतात. तर मधू म्हणते की विशाल, तुझी हळद सोडून तू इकडे कशाला आलास? तर लगेचच विशाल म्हणतो की कसं आहे, आमच्या घरी फक्त आम्ही तीनच माणसे आणि तुमची जॉईंट फॅमिली आहे, तेव्हा तुमच्यासोबत हळद लावली तर अजून जास्त मला एन्जॉय वाटेल म्हणून मी आलो आहे. तेव्हा सर्वजण विशालचे स्वागत करतात आणि लगेच सिंधू आणि विशालला आता हळद लावण्यासाठी एकत्र बसवतात. इकडे आता सिंधू आणि विशाल शेजारी हळद लावायला बसलेले असताना सिंधू हळूचच विशालला म्हणते की राघव कुठे आहे, मला राघवला बघायचे. तेव्हा विशाल म्हणतो की राघव अगदी सुखरूप आहे आणि तुला जर राघवला व्यवस्थित बघावायचे असेल तर मी जे सांगितले ना तसेच तू वाग, त्यामुळे राघवला काहीही होणार नाही. तेव्हा आता सिंधूला सुद्धा काही बोलता येत नसते, पण त्याच वेळेस आता आयुष तिथे येतो आणि लगेच सर्वांना म्हणतो की ताबडतोब हे लग्न थांबवा, हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा आयुषचे ते बोलणे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच रत्नाकर म्हणतो की अरे तू काय बोलतोयस? तर आयुष म्हणतो की हो. इकडे आता सिंधू ज्या वेळेस बेडरूममध्ये असते त्यावेळेस आता अन्वी ही सिंधूकडे येताच आता सिंधूने अन्वीला तिच्या मनातले सर्व सांगितलेले असते. अन्वी म्हणते की सिम्मा, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस ना? तर लगेच सिंधू म्हणते की राघवचा जीव धोक्यात आहे आणि राघवला ब्लॅकमेल केले गेले आहे, तेव्हा आपल्याला काहीही करून राघवला शोधावेच लागेल. तर आता अन्वीला मोठा धक्का बसलेला असतो आणि या विशालने आता राघवला ब्लॅकमेल करून तो आता सिंधूसोबत लग्न करत असल्याचे अन्वीसमोर आलेले असते. तर आता अन्वीने आयुषला मेसेज करून पुन्हा रत्नपारख्यांच्या घरी बोलावलेले असते आणि त्याप्रमाणे आता आयुष हा रत्नपारख्यांच्या घरी येऊन लगेचच सिंधू आणि विशालची हळद थांबवतो. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसताच रत्नाकर म्हणतो, आयुष तू हे काय करतोयस? तर आयुष म्हणतो की ह्या विशालचे अगोदरच लग्न झाले आहे आणि या विशालचे हे मॅरेज सर्टिफिकेटचा पुरावा, असे म्हणत आता आयुष लगेच त्याचा मोबाईलमधून विशालने लग्न केल्याची रजिस्ट्रेशन नोंद आता लगेचच सर्वांना दाखवतो. तेव्हा ती रजिस्ट्रेशनची नोंद बघून आता ऋतुराज सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आयुष म्हणतो की विशालचे अगोदर लग्न झाले आहे, हे विशालने आपल्यापासून लपून ठेवले. ते ऐकून सर्वजण आता विशालकडे बघू लागतात, तर विशालला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा रत्नाकर म्हणतो की मग विशालची पहिली बायको कुठे आहे? तर आयुष म्हणतो मी त्यांना घेऊन आलोय आणि त्यांना आपल्या गेस्ट रूममध्ये ठेवलंय. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर ते ऐकून आता विशालचे धाबे दणाणलेले असतात आणि या खरंचच या काजलला आता या आयुषने घेऊन येऊन गेस्ट रूममध्ये ठेवले की काय असा आता विशाल विचार करू लागतो. खरं तर आता सिंधू आणि अन्वीने ही सर्व तयारी करून प्लान केलेला असतो आणि मुद्दाम आयुषला तिकडे बोलावलेले असते. तर आता प्लानप्रमाणे सिंधूला काजलला सर्व सांगितलेले असतं आणि काजलला आपल्या बाजूने ओढलेले असते. सिंधू म्हणते की काजल, तुला विशालसोबत लग्न करायचे आहे ना, मी तुला तुझे विशालसोबत लग्न लावून देईल. मग तर झालेच. तेव्हा काजलला सुद्धा आता सिंधूचा विश्वास वाटलेला असतो आणि आता काजल विचार करते की या विशालने जर सिंधूसोबत लग्न केले तर मग आपलं काही खरं नाही, हा विशाल कधी सिंधूचा होईल सांगता येत नाही. तेव्हा आपण आता विशाल आणि सिंधूचे लग्न थांबवून सिंधूला जर मदत केली तर विशालला सिंधूसोबत लग्नही करता येत नाही आणि मग विशाल हा कायमचा आपला होईल. तेव्हा आता त्यासाठी आता सिंधू जे सांगेल ते सर्व करायला काजल तयार झालेली असते.
इकडे आता सर्वजण आयुषच्या म्हणण्याप्रमाणे गेस्ट रूममध्ये जातात, पण तिथे एक मोठा धमाका उडून लगेचच सर्वांना मोठा धक्का बसतो, कारण गेस्ट रूममध्ये काजल नसते. तेव्हा पुन्हा एकदा आयुष हा तोंडावर आपटलेला असतो. विशाल म्हणतो की हा काहीही बोलतो, सिंधू आणि माझे लग्न मोडण्यासाठी हे सर्व करतोय. तर लगेचच सर्वांना मोठा धक्का बसतो आणि आता आयुषला सुद्धा काही बोलता येत नसते. तर आता ती लग्नाच्या रजिस्ट्रेशनची नोंद बघून रत्नाकर म्हणतो की मी विशाल, ही रजिस्ट्रेशनची नोंद तुझ्या नावे कशी? तर लगेचच विशाल म्हणतो की काका, त्याचं काय आहे ना, गरीब जोडप्यांचे लग्नासाठी मी कायमच त्या आश्रमाला देणगी देत असतो. काही गरीब लोकांचे लग्न करण्याची त्यांची ऐपत नसते, म्हणून त्यांचे सर्व संसार आणि लग्न व्यवस्थित व्हावे यासाठी मी पैशाच्या स्वरूपात ही देणगी देतो आणि ती माझ्या नावाने असते. तेव्हा ते ऐकून आता रत्नपारख्यांना खरंचच खूप नवल वाटते. हा विशाल खरंचच विशाल हृदयाचा असल्याचे आता सर्वांच्या समोर विशालने आणलेले असते. तेव्हा पुन्हा एकदा आयुष हा तोंडावर पडतो. त्यानंतर आता रत्नपारख्यांच्या घरी विशाल आणि सिंधूच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू होते आणि आता गुरुजीसुद्धा आलेले असतात. तर इकडे विशालची आईसुद्धा आता आलेली असते आणि आता इकडे आता अन्वीला मोठा धक्का बसून पुन्हा अन्वी ही आता काजलची भेट घेते आणि तिला सर्व प्लान सांगत म्हणते की अगं हे काजल, तू काय करतेस? जर सिम्मा आणि विशालचं लग्न झालं तर तुला विशालसोबत लग्न करता येणार नाही. तेव्हा पुन्हा आता काजलला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता अन्वी ही काजलसोबत पुन्हा प्लान करते आणि म्हणते की काजल, आता जे जसं प्लानप्रमाणे आपण मॅनेज केलं आहे ना तसंच करायचं आहे. तर काजल म्हणते ठीक आहे. त्यानंतर आता ठरल्याप्रमाणे सिंधू आणि विशाल हे लग्न करण्यासाठी आता लग्न मंडपात येतात. आंतरपाठ धरला जातो आणि आता गुरुजीसुद्धा मंत्र म्हणण्यासाठी आता तयार झालेले असतात. आणि आता सिंधू ही विशालच्या समोर आलेली असते आणि आता सिंधूच्या मनाची उलघाल वाढत असते, कारण आता राघव हा अजूनही विशालच्या कस्टडीमध्ये असतो आणि जर आपण आता विशालसोबत लग्न केलं नाही तर हा राघवला जीव घेऊन काहीही करू शकतो. यामुळे आता सिंधूला सुद्धा काही बोलता येत नसते, पण अन्वी आणि सिंधूने एक मोठा प्लान केलेला असतो. तर आता लगेचच सिंधू आणि विशालच्या लग्नासाठी गुरुजी हे मंगलाष्टके म्हणू लागतात, पण त्याच वेळेस आता तिथे लाईट जाते. लाईट गेल्यानंतर मात्र सर्वांना मोठा धक्का बसतो आणि आता इकडे लाईट जाताच गुरुजी मंत्र थांबवतात. तर विशालची घाबरगुंडी उडते आणि लाईट कशी गेली असा विचार करून विशाल म्हणतो की अहो लाईट कशी गेली आणि तुमच्याकडे अल्टरनेट काही सिस्टीम नाही का, म्हणजे इन्व्हर्टर वगैरे नाही का? विशाल म्हणतो ठीक आहे, पण गुरुजी अहो तुम्ही तुमचे मंत्र चालू ठेवा, कारण लग्नाचा मुहूर्त टाळायला नको. लाईटचं काय आहे, लाईट येईल लगेच, पण तोपर्यंत मंत्र बंद करू नका. तर आता पुन्हा गुरुजी मंत्र म्हणू लागतात.
आणि इकडे मात्र आता त्या अंधाराचा फायदा उचलून सिंधू ही लगेच काजलकडे येते आणि काजलला म्हणते की काजल, आता हीच संधी आहे आणि ही संधी आपल्या हातातून जाता कामा नये. माझ्या जागी अंधारात तू आता डोक्यावर पदर घेऊन आता विशाल समोर उभा राहा आणि मग आम्ही सर्वजण तुझे लग्न लावतो. एकदा का तुझे विशालसोबत लग्न झालं की मग कुणी काहीही करू शकणार नाही. तेव्हा आता काजलला सिंधूने हिंमत दिलेली असते आणि ते सर्व बघून आता लगेचच काजल ही सिंधूच्या प्लानप्रमाणे आता भर अंधारात विशालच्या समोर येऊन उभा राहते आणि आता तिने डोक्यावर पदर धरलेला असतो. आणि आता अंधाराचा फायदा घेऊन लगेचच गुरुजीसुद्धा त्यांचे मंत्र सुरू करतात. तर आता अखेर काजल आणि विशालच्या लग्नाचे गुरुजी मंगलाष्टके म्हणू लागतात. तर विशाल खूप खुश झालेला असतो आणि आता मंगलाष्टके संपताच आता अचानक लाईट येते आणि लगेचच सिंधू ही टाळ्या वाजवून विशाल समोर येते. तेव्हा सिंधू ही टाळ्या वाजवत असलेली बघून विशालला मोठा धक्का बसतो. तर विशाल विचार करतो की सिंधू तर इकडे आहे, मग आपल्या समोर लग्न लावलेली ही बाई कोण आहे? तर आता इकडे पदर डोक्यावर घेत असलेले काजल आता विशालला म्हणते की विशाल, तुला लग्न करायची एवढी घाई होते ना, तर घे आता झालं आपलं लग्न. तर आता विशाल हा काजलकडे बघू लागतो आणि लगेचच काजलच्या डोक्यावरचा पदर बाजूला करतो. तेव्हा काजलसोबत आपले लग्न झाल्याचे आणि काजल समोर असल्याचे बघून विशालच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ते बघून आता विशाल लगेच सिंधूला म्हणतो की सिंधू, तू हे जे काही केलं ते बरोबर केलं नाही आणि तू मला धोका दिलास. तेव्हा सिंधूला सुद्धा राग येऊन सिंधू ही विशालवर हात उगारून विशालच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा विशालला मोठा धक्का बसतो. विशाल म्हणतो की सिंधू, याची किंमत तुला आणि राघवला चुकवावी लागेल. मला विशाल कर्णिक म्हणतात. तर बोट करत आता सिंधू म्हणते की जा, तू काय किंमत चुकवणार, आज मी तुझा खरा चेहरा समोर आणलाय आणि तू माझ्या आणि राघवच्या केसालाही धक्का लावू शकणार नाहीस. तेव्हा विशालला धडकी भरलेली असते आणि आता सिंधू ही काजल आणि विशालच्या अफेअरचे सर्व सत्य समोर आणून काजलच्या स्वतःच्या तोंडाने वधून आता विशालचा खरा चेहरा सिंधूने समोर आणलेला असतो. तर आता राघवची सुद्धा सिंधूने काजलकडून सुटका केलेली असते आणि विशालचे काजलसोबत लग्न लावून दिलेले असते. तेव्हा आता विशालचा खरा चेहरा समोर येऊन अखेर रत्नाकर आणि काकू सर्वजण आता विशालची तेथून हकालपट्टी करतात आणि त्याच वेळेस मधूच्या सर्व प्लानचे 12 वाजलेले असतात आणि मधूला 12च्या भावात ठरवून आता सिंधूने पुन्हा एकदा विशालसोबतचे लग्न मोडून काजल आणि विशालचे लग्न लावून दिलेले असते. तर आता राघवला आणून सिंधू ही पुन्हा कशी राघवसोबत आता मधूची वाट लावून लग्न लावते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.